परभणी येथे झालेली भारतीय संविधानाची विटंबना, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीतील संशयास्पद मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेले अपमानास्पद वक्तव्य याचा निषेध करण्यासाठी महाड क्रांतिभूमी समन्वय समितीच्या वतीने महाड शहरातून मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका जाहीर धिक्कार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये महाड तालुक्यातील विविध बौद्ध समाज संघटना, राजकीय संघटना, समाज बंधू भगिनी यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. ऐतिहासिक चवदार तळे येथील बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन करून सकाळी ठीक अकरा वाजता या निषेध मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सरकार व गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. मुख्य बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून हा मोर्चा महाड प्रांत कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चातील काही मान्यवर विचारवंतांनी उपस्थितांना संबोधित केले आणि महाडचे प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे यांना एक निवेदन देत झालेल्या या निंदनीय घटनांबाबतीत कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांमार्फत चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता.
दहा डिसेंबर रोजी परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाची प्रतिकृती एका माथेफिरूने पवार नामाचा माथेफिरू त्यांनी त्याची तोडफोड केली. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मोठं आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये आंबेडकरी जनतेची पोलिसांकडून, अमरावती पोलिसांकडून, परभणी पोलिसांकडून धरपकड झाली. कोम्बिंग ऑपरेशन झालं. त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या नावाच्या भीमसैनिकाचा, एक उच्च शिक्षित L L L B शेवटच्या वर्षाला असलेल्या तरुणाचा मारहाणीमुळे मृत्यू झालेला आहे. त्यानंतर अठरा डिसेंबरला संसदेमध्ये कें- केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलेले आहेत. या तिन्ही बाबींचा निषेध म्हणून महाड क्रांतिभूमी समन्वय समितीच्या वतीने महाड तालुक्यातील सर्व संस्था, संघटना, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय संघटनांच्या वतीनं आज एक धिक्कार मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. माथेफिरूला देशद्रोहाचा त्याच्यावर खटला चालवावा आणि पोलीस जे आहेत परभणीचे त्यांच्यावर मनुष्य वधाचा गुन्हा करावा, दाखल करावा आणि अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केला आहे, या केंद्रीय मंत्र्याला, केंद्रीय गृहमंत्र्याला बडतर्फ करे करावे अशी पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याकडे आम्ही मागणी करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.